श्री दत्त महाराज प्रसन्न असलेले बार्शी येथील सुप्रसिद्ध दिलीप महाराज वायचळ यांच्या अनुभूतीने आत्तापर्यंत अनेक लोकांचे दुर्धर आजार मुक्त झालेले आहेत. त्याचबरोबर अनेक लोकांच्या समस्या देखील सुटलेल्या आहेत. त्यांनी आतापर्यंत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील वेगवेगळ्या तालुक्यातील अनेक भक्तांना आशीर्वाद देऊन, श्री दत्ताचा आशीर्वाद देऊन, श्री दत्त महाराजांचा प्रसाद देऊन अनेकांच्या अडचणींचे निवारण केले आहे. दिलीप महाराज वायचळ यांनी आत्तापर्यंत अनेक लोकांना त्यांचे घरबंधन करून देखील त्यांच्या असणाऱ्या तक्रारी निवारण करून अनेक भक्तांना दिलासा दिलेला आहे. त्यांच्या या कामाबद्दल लोकांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नीलू टोपा राठोड.
अच्छा, कुठल्या गावचे तुम्ही?
खानापूर तांडा.
खानापूर तांडाचे आहे.
हां.
अच्छा, तुम्ही बार्शीला दिलीप महाराजकडे वाऱ्या केल्या का?
हा, दिलीप महाराजाकडे 5 वाऱ्या केल्या आम्ही.
मग तुमच्या गुडघ्याचा काय प्रॉब्लेम होता का?
माझं पाय गुडघा दुखत होतं.
ते आता किती वाऱ्यात राहिलं मग?
5 वाऱ्यामध्ये क्लिअर झाले.
त्यांनी काय पैसे बिशे घेतले का तुमच्याकडनं?
काय नाही.
त्यांना दत्त साक्षात्कार म्हणते, ती खरी गोष्ट आहे का?
हां, खरं आहे.
हां.
हा.
तिथं बुवाबाजी वगैरे अंधश्रद्धा काय वाटते का तुम्हाला?
काय वाटत नाही आपल्याला.
बुवाबाजी काय नाही वाटत?
काय काय नाही.
चांगला फरक पडला गुडघ्याला?
हा, चांगलं फरक.
किती वारीत फरक पडला?
5 वाऱ्यामध्ये फरक पडला.
ठीक आहे.